लेवा पाटीदार प्रीमियर लीग आयोजित कवयित्री बहिणाबाई महिला बॉक्स क्रिकेट लीग, भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल पुरुष बॉक्स क्रिकेट लीगचे भव्य आयोजन जळगाव शहरातील लॉयल टर्फ येथे करण्यात आले होते. यात दहा महिला संघांनी आपला सहभाग नोंदवला होता. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा याच उद्देशाने महिला क्रिकेट लीगचे प्रथमच आयोजन लेवा पाटीदार समाजातर्फे करण्यात आले होते. संपूर्ण महिला यांना एकत्र येत क्रिकेटचा आनंद लुटता यावा याच उद्देशाने ही क्रिकेट लीग आयोजित करण्यात आली होती. या महिला क्रिकेट लीगमध्ये Pace nine woman versus Lakshmi royal या दोघांमध्ये हा सामना पार पडला असून या चुरशीच्या लढतीत लक्ष्मी रॉयल या संघाने आपला विजय पटकावला आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजेत्या संघाला गौरवण्यात आले. तसेच पुरुषांतर्फे घेतलेल्या अंतिम सामन्यात अंतिम सामना हा आर जे ट्रेडर्स विरुद्ध गोदावरी ड्रिप्स यांच्यात हा सामना पार पडला असून यात गोदावरी ड्रिप्स या संघाने विजय पटकावला आहे. या क्रिकेट लीग प्रसंगी माजी महापौर सौ सीमाताई भोळे, गोदावरी फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ केतकी पाटील, सौ माधुरी अत्तरदे, माजी नगरसेविका सौ गायत्री राणे, सौ शर्वरी काळे, डॉक्टर पंकज पाटील, हिमांशू इंगळे, आर्किटेक्ट सौ सुचिता चौधरी, चेतन पाटील, चंदन कोल्हे, सौ गायत्री महाजन, डॉक्टर जितेंद्र चौधरी, डॉक्टर वैभव चौधरी, डॉक्टर निलेश चौधरी, सामाजिक कार्यकर्ते पियुष कोल्हे, सौ दीप्ती ढाके, सौ अमिता भंगाडे आदींची यावेळी उपस्थिती होती.
आहा, इथे मोठ्या फटक्याने संपवण्याचा प्रयत्न करतात आहे. बट तत्पूर्वी सर्व महिला भगिनी ज्या आपल्या इथे उपस्थित आहेत त्यांना मी विनंती करेल, स्पर्धा जर आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या संपूर्ण आयोजन समितीसाठी होऊन जाऊ द्यात. जबरदस्त आहे पहिलं पर्व जे मात्र आपण बघितलंय की अतिशय यशस्वी झालंय आणि आता मात्र शेवटच्या सहा धावा ज्या मात्र या स्पर्धेच्या विजयासाठी पाहिजेत. आणि याच फटक्यासोबत सामना मात्र घेऊन गेलाय डीजे.
या दरम्यान आपल्या या स्पर्धेचे सहप्रायोजक माननीय श्री हिमांशुजी इंगळे साहेबांचं आगमन झालेलं आहे. संचालक S V P L solar माननीय हिमांशुजी इंगळे साहेबांना विनंती आहे, कृपया आपण मुख्य व्यासपीठावर विराजावे.
DJ चला डीजे एक गाणं होऊन जाऊ द्या चॅम्पियन साठी प्लीज. नक्कीच सर्व प्रमुख मान्यवरांना देखील विनंती करेन की आपण या मेगा फायनलच्या टॉससाठी R J traders R J traders सर्व खेळाडू ग्राउंडच्या आतमध्ये उपस्थित राहायचे. R J traders R J traders R J traders आणि त्याचबरोबर आमच्या सर्व प्रमुख मान्यवरांना विनंती आहे की मात्र आपण आता मंचाच्या आतमध्ये घ्यायचे.
आपण पाहत आहोत यावेळी टॉस सभा मध्ये समस्त मान्यवर आणि विविध प्रायोजक.
कि इस कर्मभूमि में युद्ध तो भरपूर है, पर हर युद्ध जीत जाए तो ही सिकंदर होता है. और या स्पर्धेची चॅम्पियन ठरली आहे टीम गोदावरी वीस. अभिनंदन.
पाटीदार क्रिकेट लीगचं आयोजन करण्यात आलं होतं. पहिल्यांदाच महिलांच्या या क्रिकेट स्पर्धा पार पडलेल्या आहे. संपूर्ण महिला या ठिकाणी आलेल्या होत्या, काय सांगणार?
पहिल्यांदा सगळ्यात पहिले तर मी सगळ्या महिलांना ज्यांनी पार्टिसिपेट केलं आणि सगळ्या महिलांच्या घरच्यांना ज्यांनी त्यांना पार्टिसिपेट करू दिलं, त्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. जर महिलांना त्यांच्या घरून सपोर्ट नसता आणि महिलांनी स्वतः ठरवलं नसतं की इकडे यायचं की नाही, तर तोपर्यंत हा इव्हेंट पण सक्सेसफुल झाला नसता. पण ह्याचं सगळ्यांचं श्रेय सगळ्या महिलांना आणि त्यांच्या सगळ्या परिवारांना मी देते. त्यांनी विश्वास ठेवला ऑर्गनायझिंग कमिटीवरती आणि हा इव्हेंट इतका सुंदर तरीकेने पार पाडला. खरं तर गेल्या एक महिन्यामध्ये लहान मुलांच्या परीक्षा होत्या, बरेच विषय होते महिलांसाठी, आता उन्हाळा पण सुरू झाला आहे, तरी ह्या सगळ्यामध्ये त्या महिलांनी प्रॅक्टिससाठी वेळ काढला, घर मॅनेज करून वेळ काढला. मी जसं आधी पण बोलले होते की एकशे वीसपैकी ऐंशी महिलांनी आयुष्यात पहिल्यांदा बॅट आणि बॉल हातात घेतला होता. या सगळ्या महिलांचं खूप खूप कौतुक आहे आणि खूप खूप अभिनंदन आहे.
या क्रिकेट लीगच्या माध्यमातून चांगल्या महिला महिला खेळाडू घडू शकतात, काय वाटतं आपल्याला?
नक्कीच नक्कीच. या क्रिकेटची लीगच्या मार्फत जे काही प्रोफेशनल बाहेर टुर्नामेंट्स होतात, म्हणजे आपण क्रिकेटमध्ये दोन प्रकारचे टुर्नामेंट्स बघतो, एक काही प्रोफेशनल असतात आणि एक काही समाजाचे असतात. तर हा समाजाचा जो प्लॅटफॉर्म भेटला आहे महिला, ह्याच्यामधनं नक्कीच महिलांच्या पक्क्या टीम्स अशा निघतील ज्या बाहेर कुठे पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय पूर्ण देशामध्ये प्रोफेशनल टुर्नामेंट खेळू शकतील. कारण की सगळ्यांनी पहिल्यांदा स्वतःमधला टॅलेंट आहे हे सगळ्यांना पहिल्यांदाच समजलं आहे यावेळेस.
Thank you ताई.
धन्यवाद.
पाटीदार प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आलं होतं महिलांसाठी, स्पर्धा पार पडलेल्या आहे, काय सांगाल?
महिलांचा जो आनंद आहे तो गगनापार झालेला आहे. महिलांनी म्हणजे आजपर्यंत कधी बॅट हातात घेतली नव्हती, तरी पण त्यांनी यश मिळवून दाखवलं त्याच्यामध्ये. ज्या म म्हणजे महिला कधी खेळत नव्हत्या तरी पण त्यांनी यश प्राप्ती केली. त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तेच आम्हाला बघायचं होतं आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. त्या अशाच पुढे जात राहो.
ताई, या ठिकाणी जर बघितलं महिला फक्त चूल आणि मूल पुरत्या मर्यादित न राहता संपूर्ण महिला या ठिकाणी एकत्र आल्या होत्या. जवळपास दहा संघांनी या ठिकाणी सहभाग घेतला होता, संपूर्ण समाज एकत्र आला होता, काय सांगणार?
म्हणजे हेच आमचं ध्येय होतं. खरं पाहायला गेलं तर आम्हाला हेच बघायचं होतं की म्हणजे आमच्या महिला घराच्या बाहेर निघतात की नाही. म्हणजे सगळीकडे सगळ्या लोकांना प्राधान्य असतं पण आमच्या लोकांना कमी असतं.
हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. पण ताईच्या हेतूने, केतकी ताईच्या हेतूने आज आमच्या सगळ्या महिला बाहेर निघाल्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे ना, ती सगळी क- केतकी ताईची मेहरबानी आहे. <laughs>
केतकीताई आणि ज्यांनी हे जे आयोजन केलं या बाबतीत काय सांगणार? आयोजन समिती बाबतीत काय बोलणार दोन शब्द?
आयोजन समितीला तर बघण्याचीच गरज नाही आहे. आयोजन समितीमुळे हे सगळं व्यवस्थित पार पडलेलं आहे. त्यांना तर आमच्या सगळ्याच्या वतीने खूप खूप आभार मानते मी.
मामी, आपण काय सांगणार? या ठिकाणी मामा लीगचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्या प्रकारे पुरुषांचा मॅचेस होता तसाच महिलांच्या मॅचेसचं आयोजन करण्यात आलं होतं. काय सांगाल?
अ, हा एक खूप छान प्लॅटफॉर्म दिला होता आम्हाला लेवा पाटीदार समाजाने. सगळ्यांना अ, सगळ्यांना एकत्री एकत्र येण्यासाठी हा एक खूप छान प्लॅटफॉर्म दिला होता. बट नेहमीप्रमाणे ॲज युजल जसं आपण म्हणतो की बॉईज क्रिकेट लवर असतात, बट नो डाऊट इथे आल्यानंतर आम्हाला ते कळलं की girls are also a cricket lover आणि इक्वली बॉईजच्या बराबरीने आम्ही आज अ, प्ल- ह्या प्लॅटफॉर्मवर उतरू शकलो.
तेजल भंगारे या ठिकाणी स्वीकार करताय. आणि मित्रांनो, कुठल्याही स्पर्धेला आयोजित करण्यामागे एक आधारस्तंभ असतो, एक मध्यवर्ती केंद्रबिंदू असतो आणि माड ही खूप सुंदर असते, पण तो जो धागा असतो तो आतमध्ये असतो, तो कोणाला दिसत नाही.
आणि नो नो डाऊट आम्ही पण आज बॉईजला टक्कर देऊन, चांगल्या पर प परफॉर्मन्स देऊन आम्ही आज अ, चांगले प्लेसेस पण अ, बऱ्यापैकी अ, ऑक- यांनी दिलेल्या, म्हणजे गर्ल्सनी ऑक्युपाय केलेल्या आहे.
आपण सगळे सगळ्यांचे आवडते लाडके तरुणाईचे प्रेरणास्रोत चंदन दादा कोल्हे यांना आमच्या माता भगिनींतर्फे सर्वांतर्फे अभिनंदन मिळत आहे.
सो मी असं म्हणेल की बा इन शॉर्ट लेवा पाटीदार समाजाला मी थँकफुल असेल की बा त्यांनी आम्हाला इतकी छान अपॉर्च्युनिटी दिली, इतकं छान प्लॅटफॉर्म दिलं.
चंदन दादा कोल्हे यांनी खूप मोठी मेहनत घेतली, आम्हा सर्वांना सामावून घेतलं, अत्यंत शांतपणे गंभीरपणे हसतमुखरित्या आम्हा सगळ्यांना सांभाळलं.
आमचं ॲटलिस्ट हिडन टॅलेंट्स जे म्हणतो आपण, ज्या लेडीजच्या आहे, ज्या बेसिकली ज्या होममेड लेडीज, हो सॉरी, हाऊस हाऊस वुमेन्स असतात, ज्यांच्यामुळे तो त्यांना प्लॅटफॉर्म नव्हता, तर त्या प्लॅटफॉर्मला तर त्या प्लॅटफॉर्मला मिळण्यासाठी अ, त्यांनी एक छान अ, दि- अ, एक अरेंजमेंट्स केलेल्या होत्या.
तरुणाईला सांभाळणं सोपं नाही आणि इतकं मोठं शिवधनुष्य सांभाळणं हे काही सोपी गोष्ट नाही. दादांना विनंती असेल आपण व्यासपीठावर येऊन पंकज दादा यांच्याकडून शुभेच्छा स्वीकार करायच्या आहेत. आमच्या मामी यांच्यातर्फे शुभाशीर्वाद प्राप्त करायचे आहेत.
तर no doubt this was the first season, तर त्यांना खूप छान प्रो रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि नेक्स्ट टाईम शुअरली अजून छान रिस्पॉन्स मिळेल आणि काहीतरी समथिंग न्यू, इनोव्हेटिव्ह काहीतरी ते य- घेऊन येतील अ, समाजासाठी, हे आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा अ, करतो.
एक पुस्तकधन विचारधन आपल्या हो बहिणाबाई यांची एक छबी मामी साहेब आणि समस्त आमच्या इतर भगिनी.
नाव?
Hello guys, please like, comment and subscribe our channel.